नमस्कार, मी दीपिका तुमचे स्वागत करते Marathi Chaskaवर. Constable Manju मालिकेत पुन्हा एकदा सत्या आणि मंजूचं खऱ्या अर्थाने लग्न होतंय. खऱ्या अर्थाने लग्न होतंय, कारण इतकं छान तामझाम करून मस्तपैकी छान दोघं नवरदेव आणि नवरी म्हणून दिसताय. कसं वाटतंय हे सगळं? आणि मालिकेचे प्रेक्षकांना याचीच वाट बघत होते सगळेजण. आता कसं वाटतंय आणि काय सांगायला आवडेल?
खरं तर खूप कॉमेंट्स आणि खूप लोकांचं ते असंच म्हणणं होतं की सत्या मंजू कधी एकत्र येणार, कधी एकत्र येणार. सो फायनली आता सत्या आणि मंजूचं लग्न होत आहे आणि आम्हालाही खूप मजा येते शूट करताना. जो सिक्वेन्स आहे लग्नाचा, आम्ही आता हळदीचा सिक्वेन्स केला, मेहंदीचा सिक्वेन्स केला आणि आता लग्नाचा सिक्वेन्स शूट करतोय. सो छान वाटतंय, खूप मजा येते.
हो, मजा तर येतेच आहे आणि हळदीत आमचा डान्स परफॉर्मन्सही होता, <laughs> ज्यावर आता आम्ही नाचत होतो आतमध्ये. तर येते, मजा येते शूट करताना.
खरं तर तुम्ही दोघंही एकमेकां अगोदरपासूनच ओळखता, अगोदरपासूनची तुमची मैत्री आहे, अनेक प्रोजेक्ट्स एकत्र केलेत आणि आता ही मालिका. सुरुवातीला जेव्हा कास्टिंग झालं होतं आणि आता या स्टेजला येऊन पोहोचली आहे आणि प्रेक्षकांचं एवढं प्रेम मिळतंय, कसा बघताय हा पूर्ण एकंदरीत प्रवास दोघांचा?
ॲक्च्युली खूप ओव्हरवेल्मिंग आहे आणि खूप ग्रेटफुल आहोत आम्ही, कारण आमच्या दोघांची पहिली मालिका आहे आणि पहिल्याच मालिकेत आम्हाला लोकांनी ज्या प्रकारे प्रेम केलंय आमच्यावर, ज्या प्रकारे ॲक्सेप्ट केलंय आम्हाला, हे खूपच कमाल आहे आणि we feel grateful about it.
अरे नक्कीच. आणि तुमचे लुक्स पण तितकेच मॅचिंग आणि खूप क्यूट. म्हणजे तू तर एकदम फुल ब्राईड आणि खरंच छान दिसतेस. अगदी ज्वेलरीपासून प्रत्येक गोष्ट नॉर्मल असतात बऱ्याचदा मालिकांमध्ये लग्न असले की, पण नथीमध्ये जो एक वेगळा आहे निलाय किंवा ज्वेलरीमध्येच एकंदरीत काय सांगशील, हे तुझे एफर्ट्स होते की कॉस्ट्युम डिपार्टमेंट आणि एकंदरीत सगळ्यांचे?
कॉस्ट्युम डिपार्टमेंटचे एफर्ट्स आहेत आणि खास करून मराठमोळा लुक केलाय, कारण कहाणी सातारची आहे, तर सातारची ब्राईड असं दाखवायचं होतं त्यांना. तर साज वगैरे सगळे मराठमोळे दागिने दिलेत त्यांनी आम्हाला घालायला. आणि साडीचं जर म्हणाल तर ब्लाऊज स्पेशली डिझाईन करून घेतलाय, तुम्ही <laughs> बघू शकता.
ब्लाऊज वरती काय लिहिलंय? <laughs> बोल ना सत्या.
सत्याची कारभारीण, ऑफकोर्स माझीच कारभारीण आहे, मग तेच लिहिलं असेल ना.
किती छान आणि किती मस्तपैकी आता प्रेक्षक बघतीलच तुम्हा दोघांचा सोहळा, लग्न सोहळा एन्जॉय करतीलच. आणि खरं तर आज आम्ही आलोय ते काही खास तुमच्यासाठीच आणि प्रेक्षकांसाठी, कारण प्रेक्षक वाट बघत होते या लग्नाची आणि इतर ड्रामे घडणार आहेत या लग्नाच्या दरम्यान. काय सांगायला आवडेल की काय काय घडणार आहे अजून आजूबाजूला?
घडणार काय ते तर आम्ही सांगू शकत नाही, सो सॉरी. पण 22 मार्च ते 26 मार्च या तारखांमध्ये Constable Manju रोज रात्री 8 वाजता नक्की बघा. त्यात तुम्हाला कळेल की नक्की काय घडणार आहे आणि काय अडचणी येणार आहेत आणि त्याच्यावर मात करून सत्या मंजू कसे एकत्र येणार आहेत.
बरं, आता मला शेवटी जाताना विचारायला लागेल की आता या टप्प्यावरती म्हणजे बरेच एपिसोड झाले शूट, एखादा असा सीन जो खूप छान झाला आणि खूप सुंदर झाला तुम्हा दोघांचा आणि परत परत बघावा असं देखील वाटतं?
हा, जेव्हा आमचा Divorceचा सिक्वेन्स चालू होता आणि आम्ही आता एकमेकांपासून लांब जातोय, त्यावेळेस सगळ्यांनी टाळ्या देऊन म्हणजे त्या परफॉर्मन्सला आम्हाला दाद दिली होती, तर तो बेस्ट होता आमच्यासाठी.
आणि तो प्रेक्षकांना रडवणारा सीन होता,
रडवणारा होता.
हो.
<laughs> तो ह्यांना खूप आवडला. <laughs> बरं, thank you so much. पण जाता जाता एखादं गाणं किंवा उखाणा काहीही जमेल तर.
हा ना, घे घे घे.
उखाणा.
कितीही कारस्थानं करू देत मम्मी आणि आत्या, वाघमाऱ्यांचा चुकलंय, परत परत कडून मरून <laughs> असंच काहीतरी होतं ना ते.
मी आहे वाघमारेच होते.
कितीही कारस्थानं करू देत मम्मी आणि आत्या, कार्यक्रम फिक्स करतो वाघमाऱ्यांचा सत्या. Thank you.
वा वा वा, किती छान. म्हणजे स्वतःसाठी स्वतःच नाव घेतलंय त्याने.
वाघमाऱ्यांचं म्हणलं ना.
वाघमारे म्हणजे
हा हा, पण ठीक आहे, चालेल. <laughs> हा, मंजू हवं होतं.
मला मंजू म्हणायला आवडत नाही तिला. मी वाघमारे मॅडम, मी एवढ्यात एवढ्यात खुश आहे.
सो असं आहे यांचं आणि असं मस्तपैकी तर मालिका सुरू राहणार आहे आणि याच्या पुढे जे काही टास्क, जे काही खरं तर नवीन यांच्या आयुष्यातले टास्क येतील मंजू आणि सत्याचे, त्याचे साक्षीदार तुम्ही असालच. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you so much, thank you.